निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
डोक्याला काटेरी वेलीचे मुकुट, हातात पिढे, गळ्यात घुमट आणि डबे अशा पेहरावात सांजुआव सांजुआव घुमतामर चा गजर करत ख्रिस्ती बांधवांनी सांजुआव सण मोठ्या उत्साहात साजरा केला. आबालवृद्धांपासून सर्वांचा सहभाग असलेला हा उत्सव म्हणून ख्रिस्ती बांधवात एक आनंदाची पर्वणीच असते. वेंगुर्ला तालुक्यात सर्वत्र हा सण ख्रिस्ती बांधवांनी मिरवणूक काढत मोठ्या उत्साहात साजरा केला. येशू ख्रिस्ताच्या आगमनाची खबर घेऊन येणारा सेंट जॉन बाप्टिस्ट या संताच्या नावानं हा सण ख्रिस्ती बांधव साजरा करतात. ख्रिस्ती बांधवातील शेतकऱ्यात मोठ्या उत्साहानं साजरे केले जाणारे हे फेस्त आता शहरी भागातील ख्रिस्ती बांधवही मोठ्या उत्साहानं एन्जॉय करतात. उन्हाळ्यात अंगाची लाही लाही झाल्यानंतर पावसाळ्याच्या सुरुवातीला येणारा सांजुआव साजरा करताना वेगळाच उत्साह ख्रिस्ती बांधवात संचारतो. मंगळवारी 24 जूनला वेंगुर्ला इथं रोमन कॅथलिक चर्चमध्ये या उत्सवानिमित्त खास प्रार्थना सभा पार पडली. वेंगुर्ला शहरात कॅम्प, दाभोस, कलानगर तसेच तालुक्यातील होडावडा, उभादांडा, आलमेडावाडी, परबवाडा, दाभोली, आरवली, शिरोडा रेडी या परिसरातील ख्रिस्ती बांधवांनी बेंजो डीजेच्या तालावर नाचत मिरवणुकीनं डोक्यावर हिरव्या काटेरी रानवेली गुंडाळून सांजुआव सणाचा आनंद लुटला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.